नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी मोहन सुनील शिंदे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानापूर, तालुका हवेली, जिल्हा पुणे, आपल्या सर्वांचं या व्हर्च्युअल क्लासमध्ये स्वागत करीत आहे. बालमित्रांनो, आज आपण पोस्ट बॉक्सची ॲक्टिव्हिटी पाहणार आहोत. मागील काही पाठांमध्ये देखील फ्रॉम the post box या ॲक्टिव्हिटी आपण पूर्ण केलेल्या आहेत. आठवत आहेत का तुम्हाला? आता आपण या ॲक्टिव्हिटी कशा घ्यायच्यात त्या पाहूयात. सुरुवातीला आपण एक शब्दांची जादू या पाठामधून देखील पाहणार आहे, हे माहिती असू द्यात. चला तर मग सुरुवात करूयात. इयत्ता चौथी, विषय इंग्रजी, यामधील unit 5, sub unit from the post box 3. बालमित्रांनो, पोस्ट बॉक्स तुमच्या वर्गात देखील आहे का? तुम्ही मागील काही पाठांसाठी हा पोस्ट बॉक्स आपल्या वर्गामध्ये बनविला असेल, आपल्या वर्गामध्ये लावलेला देखील असेल. नसेल तर असाच एक पोस्ट बॉक्स तयार करून आपण याच्या माध्यमातून ॲक्टिव्हिटी करणार आहोत. Read the following and write your own messages. खालील संदेश वाचा आणि तुम्ही तुमचे संदेश लिहा. मित्रांनो, हे चित्र पाहिलेत का? हे चित्र तर अगदी आपल्या वर्गातल्यासारखे दिसत आहेत. काही मुले भांडण करीत आहेत. आता आपण हा पॅसेज वाचूयात. Sonali, Neeta, Himani and Manish are all friends.
Sonali, Nita, Himani आणि मनीष हे सर्व मित्र आहेत. Sometimes they have fight and quarrels. पण काही वेळेस मात्र ते भांडण करतात, वादविवाद करतात. But they get over the quarrels. परंतु आता त्यांचे भांडण मात्र मिटलेले आहे. That is because they know a magic of words. त्यांना मजेचे काही शब्द, जादूचे काही शब्द माहीत झालेले आहेत. You can read it in Sonali's letter to Nita. तुम्हाला हे शब्द सोनालीच्या पत्रांमधून पाहायला मिळतील. Can you find it? तुम्ही ते शोधाल का? तुम्हाला सोनालीचे काही पत्र दिसत आहेत. यामधील आपण पहिले पत्र वाचूयात. पहिल्या पत्रामध्ये सोनाली हिने हिमानीला पत्र लिहिलेले आहे. Dear Himani, please come to over to my house. या पत्रामध्ये Dear Himani, please come over to my house on Sunday. We will play and have a lot of fun. सोनालीचे हे पहिले पत्र हिमानीसाठी आहे आणि सोनालीने हिमानीला आपल्या घरी रविवारी खेळण्यासाठी, खूप सारी मज्जा करण्यासाठी बोलवलेले आहे. आता दुसरे पत्र सोनालीने मनीषसाठी लिहिलेले आहे. Dear Manish, please come to my house on Sunday. We will play and have a lot of fun.
या ठिकाणी देखील सोनाली हिने मनीषला आपल्या घरी रविवारी खेळण्यासाठी, खूप मज्जा करण्यासाठी बोलविलेले आहे. मित्रांनो, या ठिकाणी सोनालीने मात्र नीताला पत्रच लिहिलेले नाही. मग काय झाले? मग मात्र नीतानेच सोनालीला एक पत्र लिहिले, एक मेसेज लिहिला. Sonali, I am angry with you. I will not talk to you. कोणी लिहिले आहे पत्र हे? नीताने. ती काय म्हणते? सोनाली, मी तुझ्यावर खूप रागावलेली आहे, मी तुझ्याशी आता बोलणारच नाही. मग मात्र सोनालीने नीताला पत्र लिहिले आणि तिला विचारले, Why are you angry with me? Please write and tell me. Neeta, तू माझ्यावर का रागावलेली आहेस? कृपया तू लिहून मला कळव, मला सांग. मग नीताने सोनालीला पत्र लिहिले. Sonali, you talk and play with Himani all the time. You don't play with me. Sonali, तू नेहमीच हिमानी बरोबर खेळतेस, परंतु माझ्याबरोबर तू खेळत नाहीस. मग म्हणूनच मी रागावलेली आहे. आता या मेसेजमधून आपल्याला समजलेले आहे नीता का रागावलेली आहे. आता आपल्याला या मेसेजमधून मॅजिक वर्ड्स, जादूचा शब्द मिळणार आहे. आता हे पत्र सोनाली हिने नीताला लिहिलेले आहे. I am very sorry. I like Himani and I like you too. Please talk to me. I am your friend. Sonali काय म्हणते? नीता, मला तू माफ कर. I am very sorry. I like Himani and I like you too. मला हिमानी देखील आवडते आणि तू सुद्धा, म्हणून कृपया तू माझ्याशी बोल, मी तुझी मैत्रीण आहे. आणि तिच्या या सॉरी या म्हणण्यामुळे ते पुन्हा एकदा फ्रेंड्स झाले.
Did you find the magic word? तुम्हाला तो जादूचा शब्द मिळाला का? अगदी बरोबर, सॉरी. या ठिकाणी सोनालीने आपल्या मित्रांना खेळायला बोलवले पण नीताला नाही बोलवले, त्यामुळे तिने माफी मागितली सॉरी या शब्दाने आणि पुन्हा एकदा त्यांची मैत्री झाली. मित्रांनो, हे मेसेजेस तुम्ही पाहिले असतील. असेच मेसेजेस तुम्ही तयार करून शाळेत तयार केलेल्या पोस्ट बॉक्समध्ये टाकायचे आहेत आणि आपल्या विविध मित्रमैत्रिणींना असे मेसेजेस द्यायचे आहेत. त्यामुळे एकमेकांशी तुमची मैत्री निर्माण होईल. बालमित्रांनो, या पोस्ट बॉक्स 3 या ॲक्टिव्हिटीमध्ये आपण कसे मेसेजेस लिहिलेले आहेत ते पाहिले आहेत. आता तुम्ही देखील असे स्वतःचे मेसेजेस तयार करून आपल्या मित्र किंवा मैत्रिणींना पाठवायचे आहेत. कराल ना तुम्ही ही ॲक्टिव्हिटी? आणि यासाठी आपल्या वर्गातील पोस्ट बॉक्सचा वापर करा. आता भेटूयात आपण पुढील पाठात. तोपर्यंत धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. दगडपारवा शाळा, आपल्या शिक्षकांना बोलवा.
Teacher, teacher. Hello, hello.
Hello sir, आवाज येत आहे?
येस, आपण आत्ताचा पोस्ट बॉक्स 3 हा पाठ पाहिलात का?
हॅलो सर, आवाज येते का माझा? कर रे चालू.
हो, येत आहे. तुमचा आवाज येत आहे. आता आपण पोस्ट बॉक्स 3
सरचा का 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 रे, तो का बरं बंद केला?
हा पाठ पाहिला. तुम्ही सगळ्यांनी हा पाठ पाहिलात का?
नाही म्हणा. तुम्ही पाहिला का सर? आता पाहिला का? आता चालू होतं का आपल्या वर्गाचं? आता बरोबर केला तू. नमस्कार सर.
ठीक आहे. माझा आवाज तुम्हाला येत आहे ना?
आवाज
हां. आता तुम्हाला मी एक दोन प्रसंग विचारतो. मुलांनी कृपया माईक चालू करून उत्तरं द्यायची आहेत.
प्रॉब्लेम आहे सर, प्रॉब्लेम.
मित्रांनो,
Hello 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 hello.
हा तुमचा आवाज येत आहे.
येत आहे का?
हो, येत आहे, येत आहे.
हो, बोला सर.
आता मला कोणत्याही एका विद्यार्थ्याने उत्तर द्यायचे आहे.
हॅलो.
Thank you म्हणजेच आभारी आहे असं आपण कधी म्हणतो?
हो.
किंवा तुमच्या वर्गामध्ये तुम्ही कोणाला thank you असा शब्द वापरला आहे का?
हो हो.
आपण कधी thank you म्हणतो?
आपलं काम कोणी केलं की?
Very good. तुझं नाव काय बाळा?
समित.
Sandeep. Very good, very.
Samit.
आता दुसऱ्या विद्यार्थ्याला माईक द्या. बालमित्रा, तुझं नाव काय?
हो सर. मयूर.
मयूर. मयूर, आपण दुसऱ्याला कधी सॉरी म्हणालो आहोत का?
हो सर.
हा, हो उत्तर असेल तर तू कधी सॉरी म्हणालास ते पण मला सांग.
आम्ही जर चूक झाली कोणासोबत की.
पुन्हा एकदा सांग, पुन्हा एकदा सांग बाळा.
सर, तुमचा आवाज नाही येत आहे.
आपण सॉरी कधी म्हणालो असा एखादा प्रसंग सांग.
सर, पुन्हा प्रश्न विचारा, तुमचा आवाज नाही येत होता.
आपण सॉरी म्हणतो, मला माफ कर असं आपण म्हणतो,
तुमचा आवाज हा.
तर असा आपण सॉरी म्हणणारा एखादा प्रसंग मला सांगायचा आहे.
हो सर. की कधी आपण दुसऱ्याच्या चूक केली की सॉरी म्हटलं.
Very good, very good. खूप छान उत्तरं दिलीत तुम्ही. बालमित्रांनो, सॉरी आणि thank you हे दोन्ही मॅजिक वर्ड्स आहेत, त्यामुळे आपले मैत्रीपूर्ण संबंध निर्माण होतात. हा शब्द आपण आपल्या घरी, शाळेत सर्व ठिकाणी वापरू शकतो. तर तुम्ही देखील हा आजपासून सॉरी आणि thank you हा शब्द वापरायला सुरुवात करायचा आहे.
हो सर.
ओके. दुसरी शाळा.
तुरुसळ, रुसन शाळा, माईक हातात घ्या.
हेल्.
आवाज येत आहे?
त्यांची रे घरी तर आपल्या
हो सर.
हा. बालमित्रांनो, सॉरी आणि thank you या शब्दांचे मला अर्थ कोण सांगेल? ज्याला बोलायचे आहे त्यांनी माईक हातात घेऊन उत्तर द्यायचे आहे. रुसन शाळा, आवाज येत आहे का? आपले शिक्षक कुठे गेलेले आहेत?
त्यांना.
ज्या विद्यार्थ्यांना उत्तर द्यायचे आहे त्यांनी माईक चालू करा आणि उत्तर द्या. मला सॉरी आणि thank you या दोन शब्दांचे अर्थ सांगायचे आहेत.
खाली बस, खाली बस ना. बस बस, अरे बस रे खाली बस, लवकर बस रे. अरे मयूर.
दुसरी शाळा रिस्पॉन्स करत नाहीये. माझा आवाज येत आहे का? स्टॉप केला असेल तरी चालेल.